2 फेब्रुवारी 2026, 12 राशींचे राशी भविष्य. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 2 फेब्रुवारी 2026. आजचा दिवस तुमच्यासाठी नेमका कसा असेल, ग्रहांची स्थिती तुमच्या राशीवर काय परिणाम करणार आहे, नोकरी, व्यवसाय, आरोग्य आणि नात्यांमध्ये आज काय बदल घडतील ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला आजचा खास महा उपाय सांगणार आहे. आता व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आता आपण बघूया पहिली रास. आता पहिली रास आहे मेष रास. आता मेष राशींच्या व्यक्तींचे आजचे राशी भविष्य. प्रगतीचा वेग वाढेल. आज तुमची कार्यक्षमता कमालीची असेल. चंद्राची स्थिती लाभस्थानी असल्याने आर्थिक आवक वाढण्याचे योग आहेत. आता कार्यक्षेत्राच्या बाबतीत नोकरीत वरिष्ठांकडून तुमच्या कामाची विशेष दखल घेतली जाईल. नवीन व्यवसाय गुंतवणूक करण्यासाठी दिवस अनुकूल आहे, मात्र कागदपत्रांची पडताळणी नीट करा. आता कौटुंबिकमध्ये भावंडांशी असलेले मतभेद मिटतील. संध्याकाळी पाहुण्यांचे आगमन झाल्याने घरातील वातावरण उत्साही राहील. आता सावधगिरी, अतिउत्साहात कोणालाही शब्द देऊ नका जो पाळणे कठीण जाईल. हे बघितले आपण मेष राशीचे राशी भविष्य. आता बघूया आपण वृषभ रास. आता वृषभ राशीचे व्यक्तींचे आजचे राशी भविष्य. संयम आणि नियोजनाचा दिवस. आज तुम्हाला कामाच्या ठिकाणी धावपळ करावी लागू शकते. तुमच्या राशीचा स्वामी शुक्राची स्थिती पाहता चैनीच्या वस्तूवर खर्च होण्याची शक्यता आहे. करिअर, सरकारी कामात अडकलेले लोक आज सुटकेचा निश्वास सोडतील. रखडलेली फाईल पुढे सरकेल. आता प्रेमजीवनमध्ये जोडीदाराच्या आरोग्याची चिंता सतावू शकते. त्यांना पुरेसा वेळ देणे गरजेचे आहे. आता आर्थिक बाबतीमध्ये जुन्या गुंतवणुकीतून अचानक लाभ मिळण्याची शक्यता आहे, परंतु शेअर बाजारात आज सावध राहा. आता तिसरी रास मिथुन रास. आता मिथुन राशीच्या व्यक्तीला आज भाग्याची साथ आणि नवीन संधी मिळतील. आता आजचा दिवस तुमच्यासाठी नशीबवान ठरू शकतो. लांबच्या प्रवासाचे बेत आखले जातील, जे व्यवसायासाठी फायदेशीर ठरतील.
आता शिक्षण. शिक्षणाच्या बाबतीमध्ये उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याची इच्छा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आज एखादी महत्त्वाची बातमी येईल. आता नोकरी. नोकरीमध्ये लेखणी किंवा संवादाशी संबंधित क्षेत्रातील लोकांसाठी आजचा दिवस सुवर्णसंधीचा आहे. नवीन क्लायंट मिळतील. आता आरोग्याच्या बाबतीत श्वसनाशी संबंधित किरकोळ त्रास होऊ शकतो. धूळ आणि प्रदूषणापासून सावध राहा. आता बघूया आपण कर्क रास. आता कर्क राशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य. सावध पाऊल उचला. आज चंद्राची स्थिती अष्टम भावात असल्याने तुम्हाला मानसिक अस्वस्थता जाणवू शकते. कोणतेही मोठे धाडस आज टाळलेलेच बरे. व्यवसाय. गुप्त शत्रू तुमच्या कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे तुमची गुपिते कोणालाही सांगू नका. आता कौटुंबिकमध्ये सासरच्या मंडळींकडून काही लाभ किंवा आनंदाची बातमी मिळू शकते. आता जुन्या वादांवर पडदा पडेल. आता आर्थिक बाबतीमध्ये पैशाची देवाणघेवाण करताना लेखी पुरावा ठेवा. आता बघूया आपण पाचवी रास. पाचवी रास सिंह रास. आता सिंह राशींच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य. लोकप्रियता आणि सहकार्य तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव आज इतरांवर पडेल. भागीदाराच्या व्यवसायात मोठे यश मिळण्याचे संकेत आहेत. वैवाहिक आयुष्य. पती पत्नीमधील प्रेम वाढेल. एखाद्या जुन्या वादावर समोपचाराने तोडगा निघेल. आता नोकरी. नोकरीमध्ये सहकार्याचे पूर्ण सहकार्य मिळेल, ज्यामुळे कठीण प्रकल्पही वेळेत पूर्ण होतील. आरोग्याच्या बाबतीमध्ये उत्साहाच्या भरात अतिश्रम करू नका. विश्रांतीचीही गरज आहे. आता बघूया सहावी रास कन्या रास. आता कन्या राशीच्या व्यक्तींचे आजचे राशी भविष्य. शत्रू परास्त होतील. आज तुमच्या विरोधकांना तुमची प्रगती पाहून हेवा वाटू शकतो, पण ते तुमचे काहीही वाकडे करू शकणार नाही. करिअरमध्ये कोर्ट कचेरीच्या कामात यश मिळेल. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर आज चांगली ऑफर येऊ शकते. आता आर्थिक बाबतीमध्ये कर्ज प्रकरणातून मुक्ती मिळण्याचे मार्ग मोकळे होतील. खर्च मर्यादित राहतील. आरोग्याच्या बाबतीमध्ये पोटाचे विकार टाळण्यासाठी बाहेरचे अन्न खाणे टाळा. आता बघूया आपण सातवी रास तूळ रास. आता तूळ राशींच्या व्यक्तींचे आजचे राशी भविष्य. सृजनशीलता आणि आनंद.
आजचा दिवस तुमच्या कलागुणांना वाव देणारा आहे. मनोरंजन आणि मौज मजेकडे तुमचा कल राहील. शिक्षण, संशोधन क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांची एकाग्रता वाढेल. नवीन विषय शिकण्यात रुची निर्माण होईल. आता प्रेमसंबंधामध्ये प्रिय व्यक्तींसोबत रोमॅन्टिक वेळ घालवाल. मनातील भावना व्यक्त करण्यासाठी आजचा दिवस उत्तम आहे. आर्थिक लॉटरी किंवा अचानक धनलाभाची शक्यता नाकारता येत नाही, मात्र जुगार टाळा. आता पाहूया आठवी रास, वृश्चिक रास. आता वृश्चिक राशीचे राशी भविष्य आजचे काय आहे? तर घरगुती सुख आणि जबाबदाऱ्या. आज तुमचे पूर्ण लक्ष घराकडे आणि आई वडिलांच्या आरोग्याकडे असेल. रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी दिवस चांगला आहे. कार्यक्षेत्र. कार्यक्षेत्रामध्ये कामाच्या ठिकाणी काही बदलांना सामोरे जावे लागेल, जे सुरुवातीलाच कठीण वाटेल. तरी भविष्यात फायद्याचे ठरतील. आता वाहन. नवीन वाहन खरेदीचे योग जुळून येत आहेत. प्रवासात सावधगिरी बाळगा. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत रक्ताभिसरणाशी संबंधित तक्रारी असल्यास डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आता बघूया आपण धनुरास. आता धनुराशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य. आत्मविश्वास आणि पराक्रम. तुमच्या धाडसी निर्णयाचे आज कौतुक होईल. लहान प्रवास तुमच्यासाठी नवीन ऊर्जा घेऊन येईल. सामाजिकमध्ये समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल. एखाद्या सामाजिक कार्यात तुमचा पुढाकार असेल. आता व्यवसाय. व्यवसायामध्ये मार्केटिंग आणि सेल्समधील लोकांसाठी आजचा दिवस टार्गेट पूर्ण करण्याचा असेल. आता कौटुंबिक. कौटुंबिकमध्ये धाकट्या भावंडाशी संबंध सुधारतील आणि त्यांची तुम्हाला मदत होईल. आता बघूया मकर रास. मकर राशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य. आर्थिक स्थिरता आणि वाणीवर नियंत्रण ठेवा. आज पैशाच्या बाबतीत तुमचे लक्ष असेल. आज पैशाच्या बचतीकडे तुमचे लक्ष असेल. बोलताना शब्द तोलून मापून वापरा, अन्यथा घरातील व्यक्ती दुखावू शकतात. आर्थिक बाबतीमध्ये धनसंचय करण्यात यशस्वी व्हाल. दागिन्यांची किंवा मालमत्तेची खरेदी होऊ शकते. कौटुंबिकमध्ये कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या लग्नाचे बोलणे पुढे सरकू शकते. गोड पदार्थांचा आस्वाद घ्याल. आरोग्याच्या बाबतीत दात किंवा घशाचे त्रास जाणवण्याची शक्यता आज आहे.
आता बघूया कुंभ रास. आता कुंभ राशीच्या व्यक्तीचे आजचे भविष्य, नवीन सुरुवात आणि व्यक्तिमत्व विकास. चंद्र तुमच्याच राशीत असल्याने तुमची मनस्थिती अतिशय सकारात्मक असेल. आज तुम्ही स्वतःसाठी वेळ काढाल. करिअर, नोकरी, तुमची कार्यपद्धती बदलण्याचा प्रयत्न कराल, ज्यामुळे वरिष्ठ प्रभावी होतील. नवीन कपडे किंवा सौंदर्य प्रसाधनावर खर्च होईल. आता प्रेमसंबंधामध्ये जोडीदाराशी सुसंवाद राहील. दोघे मिळून भविष्यातील आर्थिक नियोजन कराल. आता भाग्यवान अंक आजचा 8 हा आहे. आता बघूया 12वी रास, मीन रास. आता मीन राशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य, खर्चावर नियंत्रण आणि परदेश गमन. आज खर्चाचा आकडा उत्पन्नापेक्षा जास्त असू शकतो, ज्यामुळे बजेट कोलमडणार नाही याची काळजी घ्या. आर्थिकमध्ये धार्मिक कार्यासाठी किंवा दानधर्मासाठी पैसा खर्च होईल. परदेशी व्यवसायातून लाभ मिळेल. मानसिक आरोग्य. मानसिक आरोग्यामध्ये अकारण भीती किंवा चिंता वाटू शकते. योग आणि ध्यान केल्याने शांतता मिळेल. आता सावधगिरी. सावधगिरीमध्ये कोणालाही जामीन राहू नका. तर हे बघितले आपण 12 राशींचे राशी भविष्य. आता बघूया आजचा महाउपाय काय आहे. तर आजचा दिवस अधिक शुभ करण्यासाठी एक छोटासा उपाय नक्की करा. आज शंकराच्या मंदिरात जाऊन पांढरी फुले अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. यामुळे तुमच्या मनाला शांती मिळेल आणि कामातील अडथळे दूर होतील. हा उपाय सर्व राशींसाठी सारखाच आहे. आता 2 फेब्रुवारी 2026चे राशी भविष्य. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. दररोज राशी भविष्य पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आजचा दिवस सुखमय जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.